नमस्कार मित्रांनो, मी अमित, आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला माहिती देणार आहे की आपल्या शरीरावर किती प्रकारचे आजार आणि कीटक यांचं वास्तव्य झालेलं आहे. आपल्या शरीरामध्ये भरपूर आजार असतात. आपण दिवसेंदिवस कितीतरी औषध गोळ्यांचा परिणाम किंवा पुरवठा घेत असतो आपल्या शरीरासाठी. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपण विचार केला तर कमीत कमी वर्षाचा आपण हिशोब केला तरी दवाखान्याला एकदम कमीत कमी नॉमिनल रक्कम म्हणली तरी आपण 500 ते 1000 रुपयापर्यंत दवाखान्यामध्ये घालवत असतो. पण हेच आजार कमी करण्यासाठी म्हणजे जसे की 320 आजारांवर उपचारसाठी एक माझ्याकडं महत्त्वपूर्ण असं गणित आहे की जे जर आपण अंमलात आणलं आणि ते जर आपण त्याचा उपयोग केला तर 100% तुम्हाला त्याचा उपयोग होऊन जाईल. आणि हाच कोणता उपयोग आहे त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या आदेश चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. याचबरोबर बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. मित्रांनो, हा कोणता विषय आहे तर याच विषयी थोडक्यात माहिती सांगतो. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपल्या घरामध्ये BP, sugar, kidney stone किंवा किडनीविषयी असे भरपूर आजार आहेत की जे सांगू शकत नाही. ब्लड प्रेशर आहे किंवा जसे की तुम्ही किडनी स्टोनमधील भरपूर आजार आहे, त्यामध्ये सुद्धा काही काही आजार वाढत जातात. असे आहे की जसे की छातीमध्ये अटॅक येणे हे प्रमाण सध्या जास्त वाढलेलं आहे. पण मित्रांनो, हेच आजार भरपूर असे आजार कमी करण्यासाठी एक असं यंत्र किंवा असं मशीन जर आपण वापरलं की जेणेकरून कोणत्याही इलेक्ट्रिक साधनाशिवाय जे वापरलं जातं ते ॲटोमॅटिक आहे आणि ते पूर्णपणे सोयीस्कर आहे वापरण्यासाठी. याची किंमत, याचं काय, हे सगळे डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. हे जर आपण 100% वापरलं तर आपल्याला 100% त्याचा बेनिफिट होऊन जाईल आणि एकदम अल्प दरामध्ये हे आपल्याला उपलब्ध होत आहे. जसे की याची किंमतसुद्धा खूप आहे, पण हे एकदम अल्प दरामध्ये आपल्याला आपल्या हातामध्ये देण्याची जबाबदारी आम्ही घेतो आणि हे पूर्णपणे सुरक्षित आहे. याचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर भरपूर आहे. तर असं कोणतं उपकरण आहे की तुम्ही म्हणत असाल तर ते आहे की जेणेकरून आपल्याला त्याचा 100% उपयोग होईल. माझं तर म्हणणं आहे 100% नाही, 1001% याचा 100% म्हणण्यापेक्षा 1001% याचा उपयोग होऊ शकतो आणि हे पूर्णपणे सुरक्षित आहे. ई बायोटोरिझम हे असं या वस्तूचं नाव आहे. हे 100% खात्रीशीर आहेच आणि याचा आपल्या शरीरासाठी एकदम चांगला फायदा आहे. दररोजच्या वापरामध्ये जर आपण याचा उपयोग केला तर आपल्या शरीरासाठी भरपूर याचा उपयोग होतो आणि आपले आजार हे सगळ्यात महत्त्वाचं कमी होण्यासाठी मदत होते. हे थोडक्यात सांगायचा विषय झाला तर एकदम अल्प कालामध्येच आपणाला याचा परिणाम दिसून येतो आणि तो आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप चांगला आहे. जसे की दिवसेंदिवस वाढत्या वयामानानुसार लोकांची जीवनकाल क्षमता कमी होत चाललेली आहे आणि आजारांना भरपूर बळी होत चाललेला आहे. तर आजार आपणाला कमी करायचे आहेत आणि आयुष्यमान वाढवायचं आहे, यासाठीच हे मशीन किंवा ही जी वस्तू आहे ही आपणाला 100% उपयोगात येऊ शकते आणि याने आपले आयुष्यमान वाढू शकते. तर हीच वस्तूबद्दल थोडक्यात माहिती म्हणजे मी आपल्याला काही फोटोज दाखवत आहेत, हे फोटोसुद्धा आपल्याला बघितल्यानंतर कळून येतील. मित्रांनो, ई बायोटोरिझम यामध्ये आपण बघणार आहोत की मॅट्रेस पॅड म्हणून एक उपलब्ध आहे, याचबरोबर वॉटर पॅड म्हणून हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि ब्रासलेट म्हणून एक ऑप्शन आहे, जेणेकरून हे उत्पादन आपल्या शरीराभोवती आपण लावली किंवा आपल्या उपयोगामध्ये जर आणली तर याचा 100% आपल्याला उपयोग होऊ शकतो. जसं की मॅट्रेस पॅड म्हणजे काय, तर आपण झोपताना याचा उपयोग केला तर 100% आपल्याला याचा रिझल्ट भेटू शकतो. वॉटर पॅड म्हणजे काय, पाण्याच्या बाटलीला लावण्यासाठी हे एक उपकरण अशा पद्धतीने बनवलेलं आहे की यातील क्षार वगैरे पाणी जे जड असतं ते पाणी हलकं होण्यासाठी याचा उपयोग केलेला आहे. आणि ब्रेसलेट म्हणजे आपल्या शरीरातील जी ऊर्जा वगैरे काय आहे किंवा जडपणा आहे ते बऱ्यापैकी याची संपूर्ण माहिती तुम्हाला 100% मिळून जाईल. तर ही कशा पद्धतीने मित्रांनो, तर ही माहिती आपण यूट्यूबवर, गुगलवर, मॅपवर सगळ्या ठिकाणी आपण जर टाकून बघितली तर आपल्याला ते लोकेशनसुद्धा माहिती पडेल, आपल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कुठे कुठे हे उपलब्ध आहे किंवा आपणाला जर हवे असेल तर आम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या खाली दिलेल्या कॉन्टॅक्टमध्ये आपण त्याचा उपयोगमध्ये आणू शकतो आणि आपण मागवू सुद्धा शकतो. आता उपयोगमध्ये आणू शकतो म्हणजे काय, तर हे आमच्याकडून आपण विकत घेऊ शकता आणि याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा, काय करायचा, याचे फायदे काय आहेत हे सविस्तर माहिती आम्ही आपणाला प्रत्यक्ष भेटून देऊ शकतो. जसे की फोनवरून किंवा आपणाला प्रत्यक्ष असे फोनवरून एवढे सांगणं अशक्य आहे. याचे फायदे भरपूर आहेत, कारण की 320 आजारांपेक्षा जास्त आजारांवर याचा उपयोग होतो. असे बोलत राहिलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, अर्धा तासाचा होईल, 2 तासाचा होईल, याचे इतके फायदे आहेत. पण हे थोडक्यात सांगायचं कारण की हे जर मशीन आपण उपयोगात आणलं आणि जर आपण विकत घेतलं, बाय केलं तर आपल्याला 100% याचा फायदा होईल आणि त्यावेळेस आपणाला याचा फायदा समजूनही सांगितला जाईल आणि याची पूर्ण माहिती दिली जाईल. जर आपणाला हे जर हवे असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर आपण 100% हे उपकरण मागवू शकता आणि काही अडचण आली तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडक्यात माहिती एवढ्यासाठी दिली आहे की मित्रांनो पूर्ण माहितीसाठी आपण कॉन्टॅक्ट करून आपणाला भेटू शकता किंवा कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता आणि 100% आपल्याला रिझल्ट मिळून जाईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आजच आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. धन्यवाद.